खरं तर हा मोर्चा जरी विरोधकांचा असला तरी सर्वाधिक चर्चा raj thackeray आणि उद्धव ठाकरेंचीच होताना दिसते. पुन्हा तुमच्याकडे येणार आहे, तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर अजूनही मोर्चाला परवानगी मिळाली नसली तरी स्टेजचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. मोर्चासाठी म्हणून राज्यभरातनं अनेक कार्यकर्ते दाखल व्हायला सुरुवात झाली. काही वेळापूर्वी आपण पुणे, नाशिक आणि मुंबईच्या आसपासच्या परिसरातल्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा बघितल्या. निवडणूक आयोगाविरोधात विरोधकांचा हा सत्याचा मोर्चा आहे, सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी म्हणून हा मोर्चा, अशा आशयाचे बॅनर सुद्धा मोर्चाच्या सह्यातात CSMT आणि BMC कार्यालय परिसरामध्ये लागलेले आहेत. तगडा बंदोबस्त आहे, मात्र अजूनही परवानगीची प्रतीक्षा आहे. मात्र परवानगी मिळाली किंवा नाही तरीही हा मोर्चा निघणारच असे विचारही मनसे असू देत किंवा शिवसेनेचे कार्यकर्ते असू देत त्यांच्याकडून मांडले जात आहेत. तर काँग्रेसचे कार्यकर्तेही या मोर्चात सहभागी होणार आहेत, मात्र काँग्रेसचा एकही झेंडा आपल्याला या भागामध्ये दिसत नाहीये. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ मात्र बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिहार दौऱ्यावर आहेत, त्यामुळे ते या मोर्चात सहभागी होणार नाहीत. मात्र काही वेळापूर्वी आपण वर्षा गायकवाड ज्या मुंबईच्या अध्यक्ष आहेत त्यांची प्रतिक्रिया सुद्धा बघितली. त्यांनी सांगितले की बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार या मोर्चात सहभागी होणार आहेत. काही वेळापूर्वी वडेट्टीवारांची प्रतिक्रिया सुद्धा आपण बघितलेली आहे. हा मोर्चा सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी आहे असं त्यांनी म्हटलंय.
सत्याचा मोर्चा आज पार पडतोय आणि त्या निमित्ताने सभास्थळी असलेला हा फ्लेक्स जो आहे तो या ठिकाणी आपण बघितला तर काही वेळातच सभास्थळी हा फ्लेक्स जो आहे तो लावण्यात येणार आहे. आपण जर पाहिलं तर अतिशय भव्य असा हा मंचावर जो फ्लेक्स आहे त्यावर देखील सत्याचा मोर्चा भगव्या रंगात अतिशय मोठ्या अक्षरात सगळ्या नागरिकांपर्यंत त्याचा आवाज पोचायला, त्याचा डिस्प्ले दिसायला आपण जर पाहिलं तर हा सत्याचा मोर्चा हे ठळक अक्षरात या बॅनरवर लावलेला आहे. सभास्थळी हाच फ्लेक्स जो आहे तो मुख्य सभास्थळी लावण्यात येणार आहे. आपण जर पाहिलं तर याच्यावर ही सत्याची लढाई नाही, सत्याची लढाई आहे असं देखील एक मजकूर, अतिशय बोलका मजकूर आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळतोय. खोट्या मतदारांविरोधात खऱ्या मतदारांची लढाई आहे असं देखील मजकूर जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि काही वेळातच हा मजकूर जो आहे तो ज्या ओपन ट्रकवर ही सभा होणार आहे त्याच ठिकाणी जे खरं तर लोखंडी बार्स लावलेले आहेत त्याच्यावर हा फ्लेक्स लावण्यात येईल आणि त्यानंतर एक वेगळं चित्र या संपूर्ण सभेला येईल अशी अपेक्षा आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Mumbai.
तर वेगवेगळ्या आशयाचे बॅनर्स सभास्थळी लावण्यात आलेले आहेत. मोर्चाचं रूपांतर सभेत होईल आणि हे सगळे बडे नेते या ठिकाणी भाषण करतानाच सत्ताधाऱ्यांवर आणि निवडणूक आयोगावर सुद्धा पुन्हा एकदा आसूड उडताना दिसतील. तर निवडणूक आयोगाविरोधात एक मोठी मोर्चे बांधणी ठाकरे बंधू आणि महाविकास आघाडीकडून करण्यात आली. मात्र या मोर्चाच्या माध्यमातून ठाकरे बंधू जास्त प्रमाणात प्रोजेक्ट होताना दिसत. विशेषतः raj thackeray आपल्याला इथे सत्याच्या मोर्चामध्ये सर्वात आधी पोहोचलेले दिसतात. मोर्चास्थळी, सभास्थळी जरी ते पोहोचले नसले तरी CSMT परिसरात ते पोहोचलेले आहेत. सकाळीच दादरवरून लोकल प्रवास करत raj thackeray ते पोहोचले.